कर्तृत्व तर महानच आहे, त्या बापाचं काय? तो बाप आपण कुठेतरी विसरत चाललो. अरे त्या बापाने तुटलेली चप्पल सुतळीच्या गाठी मारून वापरली, अंगातल्या बन्यानीची चाळणी चाळणी झाली तरी नवी बन्यान घेतली नाही. फाटलेला धोतर थिगळा लावून वापरलं, तो बाप आपण कुठेतरी विसरत चाललो. अरे त्या बापाला कधी रडू येतं? कधीच तो बाप रडत नाही. पण त्या बापाच्या एकुलत्या एका मुलीचं लग्न ठरावं आणि त्या मुलीने नवीन शृंगार करून त्या मंडपामध्ये मिरवावं आणि त्या बापाने त्या मुलीच्या चेहऱ्याकडे पाहावं आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून द्यावी. नाहीतर हजारो संकट येऊ द्या, तो बाप रडत नाही. पण ज्या वेळेला आपली मुलगी माहेराहून सासरी जाते ना, तेव्हा त्या बापाला रडू आवरत नाही. अरे रोज दोन टायमाचं जेवण देणारी आई आपल्याला आठवते, पण त्या दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था करणारा बाप आपण कुठेतरी विसरत चाललो. अरे मुलाला नोकरी लागली म्हणून गावभर पेढे वाटणारी आई आपल्याला आठवते, पण ती नोकरी लागण्याकरता तो बाप मोठ्या मोठ्या अधिकाराच्या पाया पडून 20 लाख रुपये व्याजाने काढून त्याची परतफेड करणारा बाप आपण कुठेतरी विसरत चाललो. शासनाने आईला प्रथम स्थान दिलं मातृदेव भव, बापाला दुसरं स्थान दिलं पितृदेव भव. अरे आपण शाळेत जाऊ द्या, शिक्षकांनी सांगितलं आपला आवडता निबंध लिहा, सर्वांनी लिहिला माझी आई. माझा बाप कुणी लिहिला का? कोणीच माझा बाप हा निबंध लिहिला नाही. अरे तो बाप ज्या ठिकाणी झोपतो ना त्या ठिकाणी एकदा जाऊन बघा, तो बाप त्या उशीत मुंडका घालून रडत असतो. कारण त्या बापाला या समाजासमोर रडणं मान्य नाही. काय बोलेल हा समाज, काय म्हणेल, म्हणून त्या बापाचे कितीही डोळे दाटून आले तरी साठवून ठेवतो तो म्हणजे बाप. त्या बापाला समाजासमोर रडणं मान्य नाही. नाहीतर हजारो संकट येऊ द्या तरी तो बाप हटत नाही. त्या बापाच्या मुलीचं लग्न ठरावं आणि मग तो लग्न ठरल्याच्या नंतर ती मुलगी नवीन शृंगार करून मंडपामध्ये यावं, त्या बापाने त्या मुलीकडे बघावं आणि ढसा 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 आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून द्यावी. आणि मग त्या मुलीने आपल्या बापाजवळ यावं, आपल्या बापाला अशी कडकडून मिठी मारावी आणि मग त्या मुलीने बापाच्या गळ्यात पडून रडावं. तो बाप त्या ठिकाणी रडतोय.
आणि मग माझी चकोली, माझी सोनली मला सोडूनच चालली, आता मला कोण विचारणार दादा तुम्ही जेवलात का, तुम्ही गोळ्या घेतल्यात का? माझ्या बायकोचं आणि माझं भांडण जर झालं तर ती माझ्याजवळ यायची, मला समजून सांगायची, दादा रडू नका, ती तशीच आहे. आता कोण विचारणार तुम्ही जेवले का, तुम्ही गोळ्या घेता का, कोण विचारणार मला आता? आणि मग तो बाप डसा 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 रडतो. सर्वांचं दुःख आपल्याला कळेल, आपल्या आईचं दुःख आपल्याला कळेल, आपल्या भावाचं दुःख आपल्याला कळेल, पण जगात एकच माणूस असा आहे की त्याचं दुःख आपल्याला कळत नाही, तो म्हणजे आपला बाप आहे. लक्षात ठेवा. तुम्हाला सांगू, हा सूर्य मावळला तर दुसऱ्या दिवशी परत उगवेल. काय? हा सूर्य मावळला तर दुसऱ्या दिवशी परत उगवेल, पण बाप नावाचा सूर्य मावळला तर परत उगवणार नाही. परत एक सांगतो, तुम्ही दिवा लावा, तो दिवा विझला तर तुम्ही त्यात तेल टाकून तो दिवा परत लावू शकता, पण आपल्या जीवनातील बाप नावाचा दिवा जर विझला ना, तुम्ही कितीही जरी तेल टाकलं तरी तो दिवा लागणार नाही. लक्षात ठेवा. म्हणून जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपले आई वडील आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. अरे तुम्ही वृद्धाश्रमामध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला मोठे मोठे ऑफिसर, डॉक्टर, इंजिनियर यांचे आई वडील दिसतील, पण त्या वृद्धाश्रमामध्ये मला एका शेतकऱ्याचे आणि एका देश सेवकाचे जर आई वडील दिसले ना तर जे म्हणून ते देईन. त्या वृद्धाश्रमामध्ये सर्वांचे आई वडील असतील, पण आमचा शेतकरी राजा आणि दुसरा म्हणजे या मातीचं रक्षण करणारे या दोघांचे आई वडील त्या वृद्धाश्रमामध्ये दिसणार नाही. अरे कितीही गरीब परिस्थिती असू द्या, पण तो बाप आपल्या मुलांना शिकवतो, कधीच त्या बापाला रडू येत नाही. एका गावामध्ये एक कुटुंब होतं, त्यांना त्या व्यक्तीला दोन मुलं होते. एकदम बिकट परिस्थिती होते.